पारशिवनी रमाई बौद्ध येथे डॉक्टर आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा. पारशिवनी ठाणेदार राजेश कुमार थोरात यांची प्रमुख उपस्थिती. स्थानिक रमाई बौद्ध विहार पारशिवनी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात, भारतीय बौद्ध महासभा नागपूर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर पुणादास गजभिये, अशोक गणवीर लोखंडे, सेवानिवृत्त ग्रामसेवक बोरकर, लांजेवार, गजभिये, प्रमोद सुखदेवे, सोमकुवर, राहुल बागडे, दिगंबर खुबाळकर, भूते, प्रज्वल अंबादे, डोंगरे, रामटेके वाघमारे, रामटेके दुपारे, भीमटे सह बरेच बौद्ध उपासक उपासिका उपस्थित राहून आदरांजली दिली. महापरिनिर्वाण दिनी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिन असून तो 6 डिसेंबर रोजी आयोजित केला जातो. आंबेडकरांचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण निधन झाले होते. यांच्या दुसऱ्या दिवशी 7 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिल 1891 ते 6 डिसेंबर 1956 हे भारतीय ज्ञानशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक आणि नेते होते, ज्यांनी भारताच्या संविधानाचा मसुदा तयार केला आणि भारतरत्न पुरस्काराने सन्मानित आहेत. त्यांनी दलित व स्त्रियांच्या हक्कांसाठी लढा दिला, शिक्षण, अर्थशास्त्र आणि राजकारणात मोठं योगदान दिले आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला, जे त्यांचे महापरिनिर्वाण निधन 6 डिसेंबर रोजी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन 6 डिसेंबर रोजी साजरा होतो, कारण याच दिवशी 1956 साली त्यांचं निधन झाले. या दिवसाला महापरिनिर्वाण म्हणतात, कारण त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता आणि परिनिर्वाण ही बौद्ध धर्मातील एक महत्त्वाची संकल्पना आहे, जी अंतिम मुक्ती दर्शवते. त्यांना भारतीय संविधानाचे जनक म्हणूनही ओळखले जाते. त्यांचं निधन 6 डिसेंबर 1956 रोजी झाले हे विशेष. CT India News साठी तालुका प्रतिनिधी रामू काकडे, पारशिवनी.